चला, वर्षावासाच्या कार्यक्रमानिमित्त विहाराकडे. दर संडेला असतो हा कार्यक्रम. वाजलेत आत्ता रात्रीचे म्हणजे 6:45च्या आसपास झालेले आहेत आणि आमचं विहार पुढे दिसते ते स्टेजवालं, तिथेच आहे. तिथे जावं लागेल. सगळे वाडीतील लोक वगैरे पण येतात तिथे. आम्ही दोघंजण चाललो आहे, दादा आणि मी. सांभाळून चालावं लागतं, खाली गवत आहे, पायाखाली बघायला लागतं खाली काय आहे की नाही, कारण रानातले <laughs> बोलतात ते सर्प वगैरे म्हणजे जनावर गावाकडे. <laughs> विहार आहे.
भोवतीचं झाड आहे. आमची शेती
आमच्या पुढच्या साईडला जाम जंगल आहे, विहाराच्या समोरच.
नाही
या खालच्या साईडला वाडा आहे आणि
विहाराच्या समोर आमची शेती होती.
इकडे शेती वगैरे व्हायची पहिली, आता नाही होत आहे. इकडं खालून रानातल्याची म्हणजेच रानातला म्हणजे टायगर, त्याची येण्याचं ठिकाण आहे इथनं. आणि समोर पण येतो कधीतरी. हे समोर विहाराकडं. हा विहाराजवळ आलेलो आहे. कोण आलंय असं वाटत नाही, लाईट चालू आहे पण. कोणतरी बॅटरी मारतोय समोरून. <laughs> चला, येतात आहेत म्हणजे माणसं. विहार लॉक आहे, लोक हळूहळू येतील तेव्हा चालू करतील. हे आमचं विहाराची पाटी आहे.
इकडे.
क्लिअर आली नसेल, आता दाखवतो. जेतवन बुद्ध विहार 1962ची स्थापना आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एकमेव विहार आहे जे जे अगोदर, खूप अगोदर बांधलेलं आहे. हा समोरचा एरिया आहे.
इकडे पुढं खाण आहे.
हा स्टेज आहे जिथे कार्यक्रम होतो आमचा मेमध्ये जयंतीचा वगैरे, डान्स, भाषण, इतर काही असेल तर. आणि बारकी मुलं येतात आहेत आता. काय काय मैत्रीण नाही आली तुझी? चावी आणायला गेली.
मोबाईल कुणाचा आणलाय?
अरे वा, अजून एक लहान मुलगी <laughs> म्हणजे हिची मैत्रीण, या दोघी आलेल्या आहेत. आता आम्ही फक्त एक, दोन, तीन आणि चार आणि एक तिकडे एक आहे, असं आहे. चला, विहार विहार ओपन करत आहे जाण्यासाठी, कार्यक्रमासाठी. हो हो, चला विहाराच्या आतमध्ये येऊया.
हे असं विहार आहे आमचं. आता पोरं लाईट लावतात, लहान पोरं. हे लावा लाईटी सगळ्या. मुली मेणबत्ती वगैरे लावतात आहेत. मेणबत्ती, अगरबत्ती, असं काय डिझाईन आहे आमचं बॅकग्राऊंडला मूर्तीच्या. मूर्ती खूप जुनी आहे, पहिली जी होती तीच आहे, 62 साली आणलेली. आता अगरबत्ती लावतात बाबासाहेबांच्या इथे, मेणबत्ती, अगरबत्ती. विहाराची प्रतिकृती आहे, छोटी बनवली होती तेव्हाची, सध्या डॅमेज झाले थोडी. मेणबत्ती अगरबत्ती लावून झालेली आहे विहारामध्ये. हा आमचा वैभव, वैभव अजून एक मेंबर लहान मुलांमधला. ह्या काकी आलेल्या आहेत आमच्या पाठीमागे. विहाराच्या बाहेर असा काय सीन आहे रात्रीचा एकदम. अजून एक मेंबर आलेला आहे, नैतिक, आमचे डान्सर मेंबर आहेत ते. यादव अगरबत्ती प्रज्वलन करणार आहेत, म्हणजे लावणार आहेत. एकच लाव रे. चला पाया पडतात आहेत. हो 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 हो.
स्वागत है आपका.
अजून एक मेंबर मितेश जाधव. आणि हसतात आहेत. गँग वाढत चालले एक एक. उद्या कार्यक्रम सुरू व्हायला वेळ आहे. अजून एक काकी आलेत आमच्या वाडीतील. हो, अजून एक मेंबर येत आहेत.
आपलं स्वागत.
नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि, दुतियम्पि संघं शरणं गच्छामि, तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
संघटनांचे परिणाम दुष्परिणाम असतात. जर समाज असा परस्पर विरोधक समूहाचा बांधला तर.
सामान्य होणारे मौलिक भेद कसे अस्पष्ट राहतात? पुनर्जन्म प्रास्ताविक. मृत्यूनंतर काय होते हा प्रश्नाचा वारंवार विचार केला जातो. भगवान बुद्धांच्या पूर्वकालीन मते विषयी दोन भिन्न मते होती. पहिले मत आशावाद. आशा मालिक नसल्याने बुद्ध हा स्वाभाविक उच्छेदवादी असेल अशी अपेक्षा असणार. परंतु आपण वस्तुतः उच्छेदवादी नसतात आपणास तसा आरोप केला जातो. अशी उदाहरणे अलग दत्त पम्मा स्वतःच तक्रार केली आहे. तो म्हणतो, माझी शिकवण वेली असता काही श्रमण आणि ब्राह्मण चुकणे आणि विधान नसेल तर एक गंभीर तर आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व मानित नाही, मग तो आपण उच्छादवादी नाही असे म्हणू शकतो. यातून एक प्रश्न उद्भवतो तो असा की भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतो काय? पुनर्जन्म कशाचा? भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतो काय? या प्रश्नाचे दोन भाग पाडणे योग्य ठरेल. पुनर्जन्म कोणत्या गोष्टीचा आणि पुनर्जन्म कोणत्या व्यक्तीचा? या दोन प्रश्नांचा एक एक प्रश्न वेगळा करून विचार करणे बरे पडेल. पुनर्जन्म हे दोन्ही प्रश्न एकत्र केल्यामुळे अतिशय.
कर्मसिद्धांत समान आहेत काय? बौद्ध धर्मात कर्मसिद्धांत इतका इतर कोणत्याही सिद्धांतांना गोंधळ निर्माण केलेला नाही. बौद्ध धर्मात त्यांचे स्थान कोणते आणि त्यांचा विशेष अर्थ काय आहे हे अगोदर सांगितले आहे. अन्य कर्मसिद्धांत हा आत्म्याच्या अस्तित्वावर आधारलेला आहे. पूर्वीपेक्षा बौद्ध धर्म आत्म्याचे अस्तित्व मानीत नसल्यामुळे तो आत्म्यावर आधारलेला नाही.
आहे. सर्व काही ज्याच्या त्याच्या कर्माने पूर्वनियोजित केल्यासारखे होईल. हा ख्रिस्ती कर्मसिद्धांत बौद्ध प्रणीतच आहे असा अनेक वेळा
जंतू यांच्या संयोगाने म्हणजे दोन सजीव पदार्थाच्या दोन कणांनी बनलेला असतो. या विषयासंबंधी चर्चा करण्यासाठी जो यक्ष बुद्धाकडे आला होता तो स्वतः माणसांची बाहेर आत गेलेला आहे. अर्थात कोठून हे काही सिद्धांत सांगू शकत नाही. आता कर्म हा वंशानुगत गुणाविषयी समजायचा की स्वतःच्याच संपादना गुण समजायचा, या प्रश्नाचे उत्तर आल्याशिवाय वंशानुक्रम शास्त्रीय सिद्धांताची त्याला कसोटी लावता येत नाही. परंतु या किंवा त्या दृष्टीने त्याचे उत्तर आले की कर्मसिद्धांत हा अर्थपूर्ण आहे किंवा अर्थहीन आहे. त्याप्रमाणे गत कर्म हे मुलाने आपल्या जन्माबरोबर आईवडिलांसोबत घेऊन आलेले असतात. आईवडिलांचे प्रतिभा मुलांमध्ये सेम टू सेम असतात. स्वतः आपण आपल्यासाठी आपल्याला बालक दाखवला असतो, त्यात आईबाबांचा काही भाग असतो. सर्व काही बालके आईवडिलांसारखी सेम टू सेम दिसत असतात. सर्व काही बालके आपल्या बरोबर असतात, तर काही आईवडिलांच्या खेळपट्टीवर जातात. अशा प्रकारचा सिद्धांत गौतम बुद्धांनी मांडलेला आहे. वर सांगितल्याप्रमाणे.
आहे. जे म्हणत आणि इथे मरणाशिवाय पुनर्जन्माची गोष्ट केली आहे.
嗯。
यांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि आजचा जो अल्पहार आहे तो आपल्याला आपल्या स्थानिक भावकीचे उपाध्यक्ष विनोद कृष्णा जाधव यांनी दिला आहे. मी त्यांचे स्थानिक भावकीच्या वतीने आभार मानतो. इथेच बोलून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
वर्षावासाला कधीपासून येत आहे मुलांना? ऑक्टोबर पर्यंत असतो का? हा कोणता महिना आहे? सप्टेंबर. ओके, जुलै महिना पूर्ण केला आणि सप्टेंबर पण आलाय. वर्षावासामध्ये येऊन इथे काय करता म्हणजे तुम्ही? वाचन करता का बुद्ध आणि धम्म बाबासाहेबांनी लिहिलेला? ओके, आता सगळे वाचता ना? हो चालेल, ठीक आहे, thank you, नमस्कार. चला घरी चालले सगळे, आता संपलाय कार्यक्रम.